त्यावेळेस मी आधार एक लघु आधार एक संघर्ष याची चित्रीकरण किंवा एक स्क्रिप्ट लिहित होतो, एक गोष्ट लिहित होतो. त्यावेळेस फक्त माझ्याकडे दोन पात्र होते, ते म्हणजे सुसाबाई आणि दुसरं म्हणजे पक्क्या. आता हे दोन कॅरेक्टर्स होते. त्यावेळेस मी फक्त विचार करत होतो की काय करा. त्यावेळेस आमचे वडील जरी या शॉर्ट फिल्मसाठी नकार असला असता तरी पण ते वडील एका वेळेस मला म्हणून गेले की अरे त्या पक्क्याला कुठंतरी घे, म्हणजेच करण मानवतकर याला कुठंतरी घे, ह्यो एक, याचा एक काहीतरी पिक्चर गिचर काढ. सहज म्हणून गेले. सहजी बोलणे उपदेशाचे लक्षण. फक्त एवढा फॅट माझ्या डोक्यामध्ये आला आणि मी एक संघर्षमय कथा लिहिण्याच्या मार्गावर लागलो. तर तब्बल एका रात्रीतून एक स्वतःच्या निदर्शनातून, स्वतःच्या स्क्रिप्टिंगतून, स्वतःच्या एकता एका पडद्याहून मी एक थोडासा विचार करून ही एक शॉर्ट फिल्म लिहिण्याचा प्रयत्न केला. आणि खूप खूप आभार मानतो आपल्या इंगळे सराचे की त्यांना एक मला वेगळा कॉन्फिडन्स तयार करून दिला, एक मार्ग दाखवला आणि ही शॉर्ट फिल्म प्रसिद्ध होण्याच्या मार्गावर मला आणलं. खूप खूप तळ तन मन धनातून मी त्यांचा खूप आभार मानतो.
सर्व महाराष्ट्रातील जनतेने या छोट्याशा गावाच्या कलाकारांना सहकार्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.